नमस्कार, Thane Live आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करतो. आपण सध्या आनंदाश्रम येथे आहोत. महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या वाढदिवसानिमित्त आज ठाणे लोकसभेचे खासदार नरेश म्हस्के तसेच शिवसेनेच्या माध्यमातून या ठिकाणी आपण पाहतोय की दिव्यांग असतील, ज्येष्ठ नागरिकांसाठी शिधा वाटपाचं या ठिकाणी आयोजन करण्यात आलेलं आहे. आपल्याला समोर पाहिलं तर ठाणे लोकसभेचे खासदार नरेश म्हस्के असतील, माजी महापौर तसेच नवनिर्वाचित नगरसेविका मीनाक्षी शिंदे असतील, तसेच नगरसेवक पवन कदम असतील, तसेच विभाग प्रमुख कमलेश चव्हाण असतील, तसेच शिवसेनेचे पदाधिकारी या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहेत. आपण आज पाहिलं तर आज सकाळपासूनच जे आहे महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या वाढदिवसानिमित्त विविध सामाजिक असेल, शैक्षणिक असेल या उपक्रमांचे या ठिकाणी शिवसेनेच्या माध्यमातून आयोजन करण्यात आलेलं आहे. आपण पाहिलं तर उपमुख्यमंत्री अजित पवार यांचं विमान अपघातामध्ये दुर्दैवी निधन झाल्याच्या नंतर उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी त्यांचा वाढदिवस आहे तो साजरा न करण्याचा या ठिकाणी निर्णय घेतला होता. तरी देखील विविध सामाजिक असेल, शैक्षणिक असेल ह्या उपक्रमाचं आयोजन असेल हे शिवसेनेच्या माध्यमातून या ठिकाणी करण्यात येत आहे. शिधा वाटपाचं या ठिकाणी वाटप या ठिकाणी दिव्यांग असतील, ज्येष्ठ नागरिकांसाठी या ठिकाणी ठेवण्यात येत ठेवण्यात आलेलं आहे.
त्यांना बोलू, सगळ्यांना बोलू, सगळ्यांना हे बोलू, बोलू, सगळ्यांना बोलू.
या शिधा वाटपाचं वाटप जे आहे ठाणे लोकसभेचे खासदार नरेश म्हस्के यांच्या माध्यमातून या ठिकाणी आनंदाश्रम येथे ठेवण्यात आलेलं आहे.
ठीक आहे, सांगतो. थांब, पाच दहा मिनिट थांब जरा, तिथेच थांब. सांगतो जरा साहेब काय ह्याच्यामध्ये काय का सांगतो.
काका चला ना.
एक मिनिट आई ना.
काकी, थोड़ा अंदर हो जाओगे?
याला पकडा आधी, तुम्ही नंतर करा. थांबा इकडे. लेव ना. हाँ, ओ आदमी इधर
या या.
जाओ.
यांना पण जाऊ.
एक मिनिट. ओ सर, या.
या भाई, जाऊ ना तुम्ही. यांना पण जाऊ दे, साबेलला पण जाऊ दे.
वा.
यांना पण जाऊ दे.
इनका लो. बाळाचं घेतलं का?
त्याला घे ना, त्याला काढ ना जरा.
आधी काय दोन दोन घेऊन गेला.
नाही नाही, माझं माझं पोराचं.
यांना पण जाऊ.
दिलं त्यांना.
आपल्या तुला.
विपिन भाई.
पकडू काय निशा?
लहू लहू हे राजा, यांना घेऊन जा बाहेर, बाहेर पण बाहेर.
ते मागे हो ना रुद्र, प्रथमेश थांब ना.
अमित दादा,
अमित दादा
काय झालं?
जावा जावा. हँडिकॅप आहे.
याला बाजूला कर, बाजूला ना. पण पाहिलं तर लहान मुलांसाठी क्रिकेट किट्स या ठिकाणी वाटप होताना आपल्याला पाहायला मिळते.
साहेब, आमची टीम आहे. ए क्या ए आपला हा दे. हो साहेब, आमची टीम आहे.
हा हा हा.
हा सर.
दोन जीबी खाली झाली.
अरे.
आज उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा वाढदिवस आहे आणि अपंगांसाठी या ठिकाणी धान्य वाटपाचा उपक्रम या ठिकाणी म्हस्के साहेबांनी ठेवला आहे. काय एकंदरीत भावना आहेत आपल्या?
राज्याचे संवेदनशील उपमुख्यमंत्री नामदार डॉक्टर श्री एकनाथजी शिंदे साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त दरवर्षी वर्षानुवर्ष आनंद आश्रममध्ये सन्मान्य खासदार नरेशजी म्हस्के साहेब यांच्या माध्यमातून दिव्यांगांकरिता वेगवेगळे उपक्रम राबवले जातात. त्याच धर्तीवरती आज इथे दिव्यांगांना धान्याचं किट, जीवनावश्यक वस्तू ज्या असतात त्याचं वाटप त्यांच्या पुढाकाराने आज आमच्या या दिव्यांगांना करण्यात आलेलं आहे. त्यासोबत दिव्यांगांना तोंड गोड करण्यासाठी, कारण आज आपले लाडके उपमुख्यमंत्री नामदार डॉक्टर एकनाथजी शिंदे साहेब यांचा वाढदिवस आहे, तो वाढदिवस गोड करण्यासाठी त्यांना मिठाई सुद्धा इथे साहेबांनी उपलब्ध करून दिली आहे. त्याबद्दल मी शिवसेना प्रणित धर्मवीर दिव्यांग सेनेच्या वतीने आणि उपस्थित माझे तमाम दिव्यांग बंधू भगिनी यांच्या वतीने आपले लाडके खासदार सन्मान्य नरेशजी म्हस्के साहेब यांचे मनपूर्वक आभार मानतो आणि असाच आशीर्वाद आणि असाच सहकार्य त्यांचं आम्हाला नेहमी लाभो ही त्यांच्याकडे प्रार्थना करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
साहेब, काय सांगाल, आज उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा वाढदिवस आहे आणि दिव्यांगांसाठी या ठिकाणी
माननीय उपमुख्यमंत्री आणि आमचे नेते एकनाथ शिंदे साहेब यांनी उपमुख्यमंत्री अजितदादा यांच्या दुःखद निधनामुळे वाढदिवस साजरा न करण्याचा निर्णय घेतला, परंतु हे सामाजिक उपक्रम त्यांच्या वाढदिवसानिमित्त विविध ठिकाणी संपूर्ण महाराष्ट्रामध्ये साजरे केले जातात. त्याचाच एक अंग म्हणून या ठिकाणी दरवर्षी दिव्यांग बांधवांना जीवनावश्यक वस्तू असतात, साखर असेल, चहा पावडर असेल, तांदूळ असेल, पीठ असेल, अशा अनेक जीवनावश्यक वस्तू महिनाभर त्यांचं गुजराण होईल अशा पद्धतीच्या वस्तू या ठिकाणी दिल्या जातात. त्या सामाजिक उपक्रमाचा आज सुरुवात झालेली आहे. त्याचबरोबर लहान मुलं आहेत त्यांना क्रिकेट साहित्य वाटप याचं सुद्धा वाटप या ठिकाणी झालंय. मीनाक्षी शिंदे, रमेश वैती, पवन कदम, डोंगरे मॅडम, मंगेशकर मॅडम अशी संपूर्ण आमच्या ठाणे जिल्हा शाखेची टीम या ठिकाणी हजर आहे आणि शिवसेना ठाणे जिल्हा शाखेच्या वतीने हे सर्व उपक्रम राबवले जात आहेत. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये कालपासून सामाजिक सांस्कृतिक उपक्रम न करता आम्ही शैक्षणिक उपक्रम असतील, रक्तदान शिबिर असेल, लहान मुलांना शालेय साहित्य वाटप असेल, हे सर्व उपक्रम कालपासून सुरू झालेले आहेत. रक्तदान शिबिरासारखे मोठे मोठे कार्यक्रम सुरू आहेत. काल उथरोळीमध्ये जवळजवळ हजार बाटल्या रक्त एकनाथ शिंदे साहेबांच्या वाढदिवसानिमित्त गोळा करण्यात आलं. हे सर्व उपक्रम संपूर्ण महाराष्ट्रामध्ये सुरू आहेत.